हॅलो गाईज, तर आजची तारीख आहे एकोणीस आणि आपण इथं काल रात्री आपण त्या तिथं काढली आणि हा रायगड डिस्ट्रिक्ट आहे, काजूला गाव आहे हा. आणि आपण इथे एका दादाला पेट्रोल पंपवर मदत मागितली होती, त्यांना आम्हाला राहण्यासाठी तिथे जागा दिली. आपण स्वयंपाक थोडा बाजूला केला होता, जास्त तर काही नाही, पोहे आणि दही खाल्ली आणि रात्री झोपून गेलो. मच्छर आहे ना तर खूप त्रास दिला, पण जाऊ द्या, झोप झाली आपली. आणि आज आपण समोर जाणार आहे lonavala कडे, तर lonavala त जाताना भेटू आपण. तसंच तुम्ही बाकीचं माहीतच आहे की आता आपण आतापर्यंत आपण महाराष्ट्र दर्शनाला निघालेलो होतो, तर आता आपलं lonavala कडे जाणार रस्ता चालू होणार आहे आणि आपण आता थोड्याच वेळात निघणार आहे इथून. पॅकिंग वॅकिंग झालेली आहे, फ्रेश फ्रेश झालेला आहे, आम्ही सगळेजण तयार आहे. मोबाईल पण चार्ज झालेले आहे, स्टोरेज पण आहे आता आपल्या मोबाईलमध्ये. ते स्टोरेजच्यानं थोडं प्रॉब्लेम होत होता की आपले व्हिडिओ थोडे थोडे कमी आहे. तर आपण आता इथून थोड्याच वेळात निघणार आहे, तर भेटू lonavala च्या रस्त्यात. काय म्हणता, फायनली की आपण निघालेला गाडीत बसून. आता आपण जाणार आहे lonavala. lonavala पोहोचला पोहोचल्यावरच आपण भेटू.
lonavala.
आता आपण लोणावळ्याच्या घाटात आहे. घाट पाहत होतो.
बापरे, हा
lonavala त चालला तर आपल्याला व्ह्यू पाहण्यासाठी आपण इथं थांबलेला. व्ह्यू बंदरी आहे इथं, पाहिजे लोणा प्रेग्नेंट बंदर काढला मी त्यांचा. आपण इथं थांबलो होतो हा व्ह्यू पाहण्यासाठी. पुलावर काय आपण lonavala च्या रस्त्यात खूपच सुंदर हा व्ह्यू आहे.
हॅलो हॅलो, काय करताय बे? व्हिडिओ कॉल करतो व्हॉट्सअपवर. डाटा चालू.
चांगलं दिसत नाही का म्हणजे.
हाय गाईज, आपण आता lonavala पोहोचलेला. हा Bhushi Dam आहे. आपण आता पाण्यातून जात आहे, बघू शकता तुम्ही. हे पाणी मस्त स्वच्छ पाणी आहे. सगळेजण आपण
तू भी तू
आयुषदा आयुषदा बी आपल्यासोबत गलतीनं आला तो इकडे.
देख देख सकते हैं आप.
चला मग भेटू वरती किल्ला. आता इथं डॅमवर आहे आणि इथून पाहू शकता.
आला पण इथं
इकडे जाणं आपल्याला मनाई आहे, पण आपण इथं काही आंघोळ नाही करू, काही माहोल नाही, येऊ नका या डॅमवर. चला गाईज, आम्ही आलो होतो बोरशी डॅमवर. तुम्ही याच्या आधीचे थोडे व्हिडिओ पाहिलेच होते.
काहीच नाही आलं. शेवटी आम्ही गोटे गोटे टाकून थोडं आम्ही खेळलो.
आम्हाला काहीच मजा नाही आली. लय बकवास Dam आहे. बस इथं माहोल दिसत तर थोडा तिकडल्या साईडचा तिकडला तिकडल्या साईडचा जिथून तो पाणी येते तेच चांगलं वाटते, पण तिकडे जाणं अलाउड नाही आहे, म्हणून काही मजा नाही आहे. येऊ नका इकडे, पैसे बर्बाद आहे. शंभर रुपये पार्किंगसाठी द्यायला लागते इथं. खूपच खराब होता हा Dam. आता हे मजा नाही आली, काही नाही.
मजा नाही आली.
पैसे वेस्ट आहे पार्किंगचे शंभर रुपये,
पैसे
तुम्ही पण येऊ नका आणि तुमच्या मित्राला सांगू नका.
शंभर रुपये पार्किंगचे फुकट द्यायला लागते.
फुकट द्यायला लागले शंभर रुपये. कपडे ओले नाही झाले आमचे तिथं जाऊन. चला मग आता जातो आपण.
तर कृपया येऊ नका. काय
आमचं का जरा.
अबुजा अबुजा
त्यामुळे आपण डायरेक्ट आता हरी नारायणी मंदिर मध्ये आलो. म्हणजे आपण एंट्री केली.
आता आपण अंदर आलो मंदिरच्या. पाहू शकता तुम्ही मंदिर खूपच चांगल्या प्रकारे मंदिर आहे, एकदम स्वच्छ. बारा एकवीस झालेला आहे. आम्ही इथं आता थांबला आणि आम्ही बनवत आहे खिचडी, खिचडी आणि कढी.
गावाला गडबड नका.
तर चला बनवूया खिचडी आणि कढी. आता तेल गरम व्हायचा
दहाचे लिंबू सर, दहाचं लिंबू सर, एक टाकायचं पॅकेट.
म्हणून आता आपण थोडं थांबू. ताक बी आणलाय कढी बनवासाठी. मग आपण इथून मग रायगडासाठी निघणार आहे डायरेक्ट.
वीस रुपयाचं टाकायचं बाकी.
चला भेटू मग समोर, नाश्ता बनला.
उठून दिलं पाण्याकडे.
हॅलो गाईज, जसं की आप- तुम्हाला माहिती आहे आता आपला lonavala झाला आणि तिथं लय बकवास तो भूक लागली आहे, आम्ही आता हे स्वयंपाक करून आलो, पुलाव भात आणि कढी आपलं. चला बनवूया, नंतर भेटूया बनल्यावर खाताना. चला ठीक आहे मग भेटू. यहाँ पे हमारा मसाला भात बन रहा है गाइस, और यहाँ पे हमने उसमें डाल दिया चावल.
कमी पडत ना पाणी. असं मै पण आपले चहा बसला एकदा मै पुरतो आपल्या अंदाज.
आता आपण जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या मंदिरात आलेलो.
तर तुम्ही अंदर जाऊन पाहू शकता.
आता अंदर जाऊन पाहू आपण. बघा मंदिर पुरातन काळातलं मंदिर आहे, छानपैकी मंदिर आहे. पाहू आता कसं काय आहे. आता आपण विठ्ठलाच्या मंदिरात आहोत. आता तिथला नजारा पाहू शकता तुम्ही. मंदिरात पाणी झरत आहे, झुम्मर आहे इथं. अंदर चाललो आपण, तो दरवाजा अंदर जायचा. अंदर तर गेलो पण आपल्याला अंदरच्या मूर्तीचा फोटो व्हिडिओ काढून नाही दिला, तर आता आपण वापस चाललो. चला मग आता वापस जाऊ. मग इथून आपण बाहेर जाणार आहे. ते आपली गँग.